आज वरळी कोळीवाड्यामध्ये आपण बघितलं तर गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचे तिथे आमदार आहेत, उबाठाचे, शिवसेनेचे उबाठाचे नगरसेवक आहेत, असं असून सुद्धा वरळी जेट्टीचा जो प्रश्न आहे तो अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. कोळी बांधवांना ज्या सुखसुविधा मिळायला पाहिजे जेट्टीवरच्या त्या तिथे मिळत नाही आहेत. सर्वात महत्त्वाचं, बोटी तिथे ज्या लावतात त्या बोटी लावण्यात जागा नाही, तर या संदर्भातली एक अत्याधुनिक जेट्टी कोळी बांधवांसाठी उभारावी अशा पद्धतीचं पत्र आणि प्रस्ताव हा आम्ही सन्माननीय मंत्री नितेश राणे साहेबांना दिला. त्यांना सांगितलं की अनेक वर्षापासून ही समस्या पेंडिंग आहे, तर त्यांनी पण सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि निश्चितपणे या कामाला वेग येईल.
कधीपर्यंत हे काम सुरू होणार आहे किंवा अंदाजे काही?
नाही, लवकरात लवकर आम्ही त्यांना विनंती केली की लवकरात लवकर हे काम सुरू करावं आणि त्यांना आम्ही अशी सुद्धा विनंती केली की एकदा त्यांनी व्हिजिट दिली तर या कामाला वेग सुद्धा येईल.
या कामामुळे कोळीवाड्याचा चेहरामोहरा बदलण्याची अपेक्षा आहे.
नाही, निश्चितपणे आज ज्या कोळी बांधवांना सुखसुविधा मिळाल्या पाहिजे जेटीवर, कोल्ड स्टोरेज असेल, बोटी लावण्याची जागा असेल, जे आपण मच्छीमारी करतो त्या स्टोरेजची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टींची व्यवस्था त्या जेट्टीवर व्हावी अशी आम्ही त्यांना विनंती केली.